नमस्कार मित्रांनो, काल आपण साईबाबांच्या खिचडी प्रसादाबद्दल पाहिलं. बाबांच्या शिर्डीत प्रत्येक कोपऱ्यात एक वेगळी ऊर्जा आहे. आज मी तुम्हाला घेऊन आली आहे अशा ठिकाणी जिथे बाबांनी आपल्या आयुष्यातील अनेक रात्री व्यतीत केल्या. ते ठिकाण म्हणजे चावडी. चला तर मग या पवित्र वास्तूचा इतिहास जाणून घेऊया. सुरुवातीला बाबा फक्त द्वारकामाईतच राहायचे, पण एकोणीसशे नऊच्या सुमारास एकदा शिर्डीत प्रचंड पाऊस झाला. द्वारकामाईत पाणी गळू लागलं होतं. तेव्हा भक्तांनी बाबांना विनंती केली की त्यांनी चावडीत विश्रांती घ्यावी. आधी तर बाबांनी नकार दिला, पण भक्तांच्या प्रेमापोटी ते तयार झाले. तेव्हापासून बाबा एक रात्र द्वारकामाईत आणि एक रात्र चावडीत मुक्काम करू लागले. चावडीत शिरल्यावर आपल्याला दोन भाग दिसतात. उजव्या बाजूला बाबांचा ऐतिहासिक पलंग आहे, ज्यावर आजही बाबांचे अस्तित्व जाणवते. दर गुरुवारी इथूनच बाबांची पालखी निघते. हा सोहळा आजही तितकेच भक्तीने साजरा केला जातो. तुम्ही जर कधी चावडीत गेलात तर तिथली शांतता तुम्हाला अंतर्मुख करते. असं वाटतं की बाबा आजही तिथेच बसून आपल्या भक्तांच्या व्यथा ऐकत आहेत. मित्रांनो, शिर्डीला गेल्यावर समाधी मंदिरासोबतच चावडीला भेट द्यायला विसरू नका. तिथे बसून दोन मिनटं नामस्मरण केलं तरी मनाला खूप शांती मिळते. तुम्हाला चावडीबद्दलचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि ओम साईराम लिहायला विसरू नका.